गण्या भाऊ, ए गण्या भाऊ. का झालं बे मन्या? आज पुन्हा भाजी मागायला आला का? हो बे, माझ्याकडे रोज रोज चांगली भाजी बनवतच नाही. चांगली म्हणजे कशी? तुझ्याकडे का रोज रोज चांगल्या भाज्या बनवते? आज माझ्या आईनं नाही म्हटलं तुला भाजी द्यायला. काहून? Mutton बनवलंय माझ्याकडे. गण्या, ए गण्या, जेवायला ये. ना तो मन्या आला असेल तर त्याला हाकलून दे. जा आता, नाही तर माई आई ओरडन. ठीक आहे, जातो. इथं तर काम जमलं नाही, आता रावल्याच्याकडे जातो आणि तिथं जाऊन भाजी मागतो. रावल्या, ए रावल्या. काय झालं बे मन्या? ए रावल्या, थोडीशी भाजी दे ना बे. नाही नाही, माझ्याकडे काही भाजी वाजी बनवली नाही आज. तिखट मीठ पोळी खाणार आहे आम्ही लोक. तर तिखट मीठच देऊन दे थोडंसं. तुझ्याकडे का तिखट मीठ पण नाही का बे? माझ्याकडलं तिखट जास्त तिखट नाही आहे, गोड गोड वाटते. ॲ? मी तर पहिल्यांदाच ऐकून राहिलो का तिखट गोड वाटते म्हणून. दे ना बे थोडीशी भाजी. माझ्याकडे साधी सिंपल भाजी बनवली आहे. आताच म्हणत होता माझ्याकडे भाजी बनवली नाहीये, तिखट मीठ पोळी खाणार आहे ना, आता म्हणते साधी सिंपल भाजी बनवली आहे. तुझ्यावर काही विश्वास नाही बा आपल्याला. तर मग तुया विश्वास घेऊन मी करू का? चल, जातो मी अंदर. मला असं वाटून राहिलं हा रावल्या खोटा बोलून राहिला. अंदर जाऊनच पाहा लागन मला. अंदर जाऊन पाहतो कोणती भाजी केली आहे, न जेवण पण करून घेईन. कोण होता रे रावल्या? कोण राहीन, मन्याच होता. हे पोरग खूपच लागट आहे बाबा. रोजच्या रोज कोणाहीकडे भाजी मागायला जाते. हाकललं का त्याले मग तुनं? हो, हाकललं. जोडे काढ ना हातपाय धुवून ये जेवाले. मी जेवण वाढतो तोपर्यंत. ठीक आहे. अरे वा, chicken बनवलंय तुमच्याकडे तर. मन्या, तू इथं? रावल्या, तू तर चांगला बेकूप बनवते. मले म्हणे साधी सिंपल भाजी बनवली न chicken बनवलाय. जा ना तू घरी, तुझी आई वाट पाहत असन जेवणासाठी. आज माझ्या आईनं स्वयंपाकच नाही केला. तुझी आई का रोजच स्वयंपाक नाही बनवत? याच्या त्याच्या घरूनच घरी नेते ना मग खाता का तुम्ही? तसं काही नाही काकाजी, आता घरी बनवायची मेहनत कोण घेईन? दुसऱ्याकडूनच जमून घ्यायचं काम. जाऊ दे, मी इथेच जेवण करून घेतो. plate आहे माझ्याकडे. खूपच बेशरम आहे बाबा तू. चालते चालते, तुम्ही काही म्हणा, मोठे आहे तुम्ही. काकू, तुमची हेअरस्टाईल चांगली वाटत आहे. हे का? हे मी शाळेत असताना करत होती. झाली हेही सुरू आता. रावल्या, तू बाजूले हो, मला जेवायचं आहे. हे घ्या काकू plate माईवाली, वाढून द्या मला जेवण. न भाजी वाचली तर मला देऊन द्याल, मी घरी घेऊन जाईल.